श्रद्धावान भक्तगणांनो, छत्रपती शिवाजी पेठ जत येथील अत्यंत जागृत व नवसाला पावणाऱ्या श्री मायाक्का देवी व श्री भाग्यवंती मातोश्रींच्या मंदिराचा जीर्णोद्धार सुरू आहे. या पवित्र कार्यात भक्तिभावानं सहभागी व्हा. तुमची छोटीशी देणगी ही देवीच्या कार्याला मोठं बळ देईल. संपर्क बसवराज महाराज अलगूर, फोनपे गुगल पे 9767272277. देवी भक्तांनी एकत्र येऊन हे पुण्यकार्य यशस्वी करावे ही नम्र विनंती.
नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
नमस्कार, आपण पाहत आहात BBM news network Jat live news. मी आहे आपली अँकर पायल. 15 नोव्हेंबर शनिवारी रोजी जत नगरपरिषद निवडणुकीतील शिंदे गट शिवसेनेच्या भव्य शक्ती प्रदर्शनाची सविस्तर बातमी आपणास सांगणार आहोत. नगराध्यक्षपदासाठी शिंदे गटाचा मोठा डाव, सलीमभाई गवंडी मैदानात. जत राजकारणातील सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे नगराध्यक्षपदासाठी शिंदे गटानं काढलेली चाल. सलीमभाई गवंडी बांधकाम कामगार संघटनेचे अध्यक्ष, आज त्यांनी नगराध्यक्षपदाचा उमेदवारी अर्ज दाखल केला. हा अर्जभरणी सोहळा भव्य ठरला. मोटरसायकल रॅली, फटाके, लेझिम पथके आणि प्रचंड कार्यकर्ते यामुळे संपूर्ण शहरात शिंदे गटाची ताकद खास उठून दिसली. प्रभाग क्रमांक 7 स्नेहल हविनाळ यांची दमदार एंट्री. आज प्रभाग क्रमांक 7 मध्ये शिंदे गट शिवसेनेने प्रचंड उत्साहात उमेदवारी अर्ज दाखल करत शक्ती दाखवली आहे. स्नेहल संतोष हविनाळ यांनी ढोलताशांच्या गजरात, जल्लोषात आणि डीजे बीट्सवर नाचणाऱ्या कार्यकर्त्यांच्या तुफान गर्दीत आपला अर्ज दाखल केला. या अर्जभरणीत प्रमुख भूमिकेत होते दर्याप्पा हविनाळ, सांगली जिल्हा प्रमुख संजय विभूते, तालुका अध्यक्ष अंकुश हिवाळे, महादेव हिंगमिरे यांच्यासोबत मोठ्या संख्येनं महिला व पुरुष कार्यकर्ते उपस्थित होते आणि शिंदे गटाचे सामर्थ्य जत शहराला दाखवून दिले. प्रभाग क्रमांक 4 मधून प्रमोद सावंत यांची उमेदवारी उत्साहात दाखल. प्रभाग 4 मधील शिंदे गटाचे उमेदवार प्रमोद सावंत यांनीही आज शेकडो कार्यकर्त्यांसह रॅली काढत उमेदवारी अर्ज दाखल केला. प्रभागभर शिंदे साहेबांच्या नेतृत्वाला विजय मिळवू अशा घोषणा देत वातावरण गगनभेदी झाले. शिंदे गटाचा वाढता प्रभाव, निवडणूक काळातील बातम्यांमधील पार्श्वभूमी. निवडणूक काळातील एकूण घडामोडींमध्ये दिसते की भाजप, काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांच्या तिरंगी स्पर्धेत आता शिंदे गट चौथा आणि निर्णायक खेळाडू म्हणून उभा राहिलाय. याआधीही शिंदे गटानं जतमध्ये अनेक प्रभागांमध्ये उमेदवारी दाखल करत मतदार संपर्कातून आणि संघटनात्मक बळातून मोठा प्रभाव निर्माण केलाय. त्यामुळे जत नगर परिषद निवडणूक तिरंगी नव्हे तर चौरंगी बनली आहे. वातावरण तापले, चौरंगी लढत अधिक रंगतदार. आजच्या भव्य शक्ती प्रदर्शनानंतर जत शहरातील निवडणूक वातावरण अधिकच तापलंय. भाजपचे अरळी, राष्ट्रवादीचे सुरेशराव शिंदे, काँग्रेसच्या हालचाली आणि त्यात शिंदे गटाचा अचानक जोरदार उदय.
ही सर्व गणितं एकत्र येऊन जतची लढत चुरशीची, नाट्यमय आणि अनपेक्षित निकाल देणारी बनली आहे. शेवटचा संदेश शिंदे गटाचा आजचा दिवस, शक्ती प्रदर्शन, उमेदवारी अर्ज आणि नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराची ताकदीची एंट्री या सर्वांमुळे जतचं राजकारण नव्या टप्प्यावर पोहोचले. मी आहे आपली अँकर पायल. पाहत रहा BBM news network, Jat live news. निवडणुकीतील प्रत्येक क्षण आपल्यापर्यंत पोहोचवत.
मी सलीम गवंडी, जत नगराध्यक्षाच्या निवडणुकीसाठी शिवसेना एकनाथ शिंदे साहेबांच्या गटातनं रिपब्लिकन पक्षाची युती असलेल्या पक्षातनं मी आज नगराध्यक्षासाठी फॉर्म भरलेला आहे. जत शहरातील पूर्ण जनतेच्या ह्यानं म्हणजे पाठिंब्यानं मी ही निवडणूक लढवित आहे. मी कुठलं जात, धर्म किंवा काय असं न पाहता यापूर्वी मी बरीचशी कामं बांधकाम कामगार संघटनेच्या माध्यमातून व ओबीसी संघटनेच्या माध्यमातून व बहुजनांच्या माध्यमातून मी आज बरीचशी कामं केलेली आहेत. या माध्यमातून मी आज ही नगराध्यक्षीय निवडणूकसाठी आज फॉर्म भरलेला आहे. मला नक्की खात्री आहे की जत शहरातील सुज्ञ जनता ही मला चांगल्या पद्धतीने चांगल्या मताने निवडून देईल अशी मी आशा व्यक्त करून थांबतो.
आज शिवसेनेच्या वतीनं नगराध्यक्ष पदाचे आमचे उमेदवार आदरणीय सलीमभाई गवंडी यांचा अर्ज आम्ही दाखल केलेला आहे. इतरही दोन अर्ज आम्ही त्या ठिकाणी दाखल करतोय. आज, उद्या आणि परवा जास्तीत जास्त अर्ज शिवसेनेच्या वतीनं आम्ही या ठिकाणी दाखल करतोय. सलीमभाईंच्या बद्दल जत शहरामध्ये कुणाला सांगायची गरज नाही. कामगारांचे प्रश्न घेऊन लढणारा कार्यकर्ता म्हणून त्यांची ओळख आहे. सर्वसामान्य लोकांना न्याय मिळवून देणारा एक ओबीसी चेहरा, मुस्लिम समाजाचा जरी असला तरी सर्व जाती धर्मांना बरोबर घेऊन जाणारा एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून त्यांची ओळख आहे. आणि म्हणून आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी जत तालुक्यामध्ये, जत शहरामध्ये जो विकासाचा संकल्प सुरू केलेला आहे, मागच्या काळामध्ये अनेक कोट्यवधी रुपयाचा निधी या ठिकाणी जत तालुक्याला आणि शहराला दिलेला आहे, तो खऱ्या अर्थानं पुढे घेऊन जायचा असेल, या शहराला महाराष्ट्राच्या नकाशावर एक चांगलं शहर म्हणून करायचं असेल तर आपल्याला हा उमेदवार हा सक्षम पर्याय म्हणून त्या ठिकाणी जत शहरातील लोकांच्या समोर आम्ही ठेवलेला आहे. मला खात्री आहे की जत शहरातील सुज्ञ नागरिक या ठिकाणी आमच्या उमेदवाराला ताकदीनं आशीर्वाद देतील, पाठिंबा देतील आणि सलीमभाई या ठिकाणी शिवसेनेच्या धनुष्यबाणावर जत शहरामध्ये इतिहास घडवतील याची आम्हाला खात्री आहे.
नगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भामध्ये आमच्या जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख संजय बापू विभूते साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आज सलीमभाईंचा नगराध्यक्षपदाचा अर्ज भरलेला आहे. त्याचबरोबर वार्ड क्रमांक 4 प्रमोद सावंत आणि वार्ड क्रमांक 3 असे बरेच वार्ड आज या ठिकाणी आम्ही पूर्ण करत आहोत. सोमवारपर्यंत जी नगराध्यक्षासह जे उमेदवार असणार आहेत खाली शिवसेनेच्या धनुष्यबाणावरती, ते पूर्णपणे पॅनेल या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालचं पॅनेल या जत नगरपालिकेमध्ये आमचे जिल्हाप्रमुख विभूते बापूंच्या नेतृत्वाखाली पूर्णपणे या ठिकाणी ताकदीने निवडणूक शिवसेना धनुष्यबाणावरती या ठिकाणी लढणार आहे. आणि निश्चित पुढच्या काळामध्ये शिंदे साहेबांच्या माध्यमातून या जत नगरपालिकेचा विकास करण्यासाठी आम्ही पूर्णपणे शिवसेना कटिबद्ध आहे. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. मी वार्ड नंबर 4मधून आज उमेदवार भरलेला आहे. बापूंच्या आणि सगळ्यांच्या आशीर्वादाने, आपले बाबासाहेब यांच्या आशीर्वादाने मी आज नव्यानंच वार्ड नंबर 4मध्ये एक नवीन आपण एक पाऊल उचललेलं आहे. तर यासाठी मला सगळं धनुष्यबाण या चिन्हावरती आता जे आता मी निवडणूक लढवणार आहे, पहिल्यांदाच मी या निवडणुकी लढवणार आहे. तर सगळे माझे मतदार जे आहेत त्यांनी मला पूर्ण पाठिंबा दिलेला आहे. आणि त्यांना मी हात जोडून त्यांना विनंती केलेली आहे की बाबा मला एकदा चान्स द्या नगरपालिकेमध्ये निवडून देण्याचा, बाबा त्यातून आपण विकास त्यानंतर त्या लोकांना सगळ्याला दिसेल, तेवढंच मी बोलतो. नमस्कार.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.